सर्वप्रथम या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र karaghra विभागात 255 जागासाठी जी भरती निघालेली आहे त्यासाठी आपल्याला काय एज्युकेशन लागणार आहे, काय पात्रता लागणार आहे या ठिकाणी पाहू शकता. आणि या लिंक दिलेले आहेत जे आपल्याला ग्रुपमध्ये, आपल्याला व्हॉट्सअपमध्ये सुद्धा आपल्याला जॉईन करून आपल्याला रोजचे रोज माहिती अपडेट मिळत राहतील. वयोमर्यादा किती लागणार आहे? 18 ते 38 वर्ष लागणार आहे. त्यासाठी OBCसाठी 3 वर्ष व SC STसाठी 5 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागा आहेत आणि एकूण शुल्क किती लागणार आहे हे सर्वच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी मूळ जाहिरातीवरती क्लिक केल्यानंतर, जाहिरात पाहावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काही स्क्रीन अशी, तर या ठिकाणी पाहू शकता, karaghra विभागात महाराष्ट्र शासन भरती प्रक्रिया सन 2023साठी जी जागा होती त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. लिपिक पदासाठी एकूण पदे आहेत 125 पदं आहेत. वेतन काय असणार आहेत, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहेत या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. GR open केल्यानंतर आवश्यक शैक्षणिक अर्हता लिपिक पदासाठी आपल्याला ग्रॅज्युएशन, कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे ज्याला आपण ग्रॅज्युएशन म्हणतो ते लागणार आहे. त्याचनंतर वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा 31 पदे आहेत. त्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातील कोणत्याही शाखेतील पदवी, जसे की आपण BA, B.Com, BSc हे असे एज्युकेशन केलेलं असतो, त्यापैकी एक कोणतीही आपल्याला ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. त्याचनंतर लघुलेखक निम्न श्रेणी यासाठी आपल्याला SSC किंवा समतुल्य म्हणजे चालू असणारे विद्यार्थी, परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्टहँड उत्तीर्ण, स्पीड 100 प्रति शब्द प्रति मिनिट व टायपिंग इंग्रजी 40 मराठी 30 असले तरी चालेल. त्याचनंतर मिश्रकसाठी सुद्धा HSC किंवा तत्सम औषध व्यवसायात पदविका असलेले विद्यार्थी. त्याचनंतर शिक्षकसाठी सुद्धा 12 पदे आहेत. या ठिकाणी SSC, HSC, 10वी, 12वी किंवा तत्सम शिक्षण पदविका उत्तीर्ण, प्रौढ शिक्षण वर्ग चालविण्याचा पूर्ण अनुभव असल्यास प्राधान्य, जे अनुभवी शिक्षक असतील त्यांना प्राधान्य दिले जाईल. त्याचनंतर शिवणकाम निर्देशक, ज्याला आपण टेलर, शिलाई मशीन यंत्र चालक म्हणतो, त्यालासुद्धा 10वी उत्तीर्ण किंवा 12वी उत्तीर्ण अथवा मास्टर सम टेलर प्रमाणपत्र तसेच टेलरिंग फॉर्ममध्ये 2 वर्षाचा अनुभव असल्यास त्याला प्राधान्य देण्यात येईल. तसेच मित्रांनो, सुतार निर्देशक इत्यादी वगैरे वगैरे जे पद आहेत या ठिकाणी GRमध्ये पाहू शकता. तुम्हाला जे काही समजत नसेल तर आपल्याला व्हॉट्सअपवरती किंवा कॉल करून विचारू शकता. या ठिकाणी प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, ज्याला आपण प्रयोगशाळा सहाय्यक म्हणतो. भौतिक व रसायन हे विषय घेऊन शास्त्र शाखेतील इंटरमिडिएट परीक्षा अथवा HSC उत्तीर्ण असायला. तणाकार आहे, बेकरी निर्देशक आहे, विणकाम निर्देशक आहे, चर्मकला निर्देशक आहे, यंत्र निर्देशक आहे इत्यादी आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी सर्व एक एक पद्धत आहेत. या ठिकाणी काय पात्रता असेल तर या ठिकाणी पाहू शकता. परीक्षा दिनांक आपल्याला या वेबसाईटवर नंतर कळवण्यात येईल. परीक्षा अजून काही डिक्लेअर झालेली नाहीत विद्यार्थी मित्रांनो. पदसंख्या ही आरक्षणावर सर्वसाधारण तरतुदी या ठिकाणी दिलेली आहेत. आपण ही सविस्तर माहिती वाचल्यानंतर आपल्याला समजेल की काय शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तसेच यानंतर या ठिकाणी विभक्त जाती जमाती, भटक्या जमाती, भजक, भजड इत्यादीसाठी वेगवेगळे आरक्षण असतात. खेळाडू आरक्षण असेल, त्यानंतर महिला आरक्षण असेल, दिव्यांग आरक्षण असेल इत्यादी वगैरे वगैरे आरक्षण असतात, जे आपल्याला अनाथ आरक्षण वगैरे आपण असं समजतो. ज्यांना जे कोणत्या आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे त्या ठिकाणी तुम्ही वाचू शकता आणि त्याच्याबद्दल माहिती घेऊ शकता मित्रांनो. तर आपण या ठिकाणी पाहू शकता आणि ज्या आपल्याला ज्या आरक्षणामध्ये मोडता आपण त्यासाठी आपल्याला ते प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. फॉर्म भरत असताना ते फॉर्म अपलोड करणे गरजेचं आहे. या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी पाहू शकता शैक्षणिक अर्हता जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अर्ज करणे कामी प्रत्येक पदासमोर दर्शविण्यात आलेली शैक्षणिक अर्हता म्हणजे जसं की आपण लिपिकसाठी पाहिलो, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी प्राप्त करणे म्हणजे ज्याला आपण ग्रॅज्युएशन म्हणतो ते असणे गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खुल्या प्रवर्गासाठी उमेदवारांसाठी जे आहे आपल्याला वयोमर्यादा काय असणार आहेत? खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष व मागासवर्गीय, जसे की आपण जे SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. भजब, भजक, भजड, इमाप्र, इमाव आणि EWS या आर्थिक दुष्बळ घटक जे असतात त्या विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमिनल लागणार आहे. EWS असणाऱ्या विद्यार्थ्यांना चालू वर्षातील EWS पाहिजे, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही मित्रांनो. तसेच त्यानंतर स्वातंत्र्य सेनानी यांनासुद्धा आपल्याला प्रमाणपत्र लागतच असतो. त्याचनंतर परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, या पाहू शकता आपण. परीक्षेचे स्वरूप लिपिकसाठी एकूण मराठीचे प्रश्न 25 असतील, गुण 50 असतील, जे प्रत्येक प्रश्न 2 गुणासाठी असणार आहे. कम्प्युटर बेस एक्झाम होणार आहे. इंग्रजीसाठी 25 प्रश्न असतील व 50 गुण असतील. सामान्य ज्ञान यासाठी प्रश्न 25 असतील व गुण 50 असतील. असे प्रत्येक प्रश्न 25 व 50 गुण असतील, तर एकूण असे 200 गुण, 100 प्रश्न असतील. यामध्ये आपल्याला वेळ एकूण 2 तासाचा असेल, त्याला आपण 120 मिनटं असतं, 120 मिनटं म्हणतो. त्याचनंतर लघुलेखक जे इतर पदे आहेत त्यांच्यासाठी हेच समान असणार आहेत. ऑनलाईन परीक्षेच्या 1 तास 20 मिनटं असेल, त्यासाठी व्यावसायिक चाचणी 40 मिनटं असेल. परीक्षेचे स्वरूप कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. त्यामध्ये च्या दर्जा प्रश्नपत्रिका असतात, त्याप्रमाणे आपल्याला प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहू शकता, आपल्याला जाहिरात ओपन केल्यानंतर आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी पाहायला मिळेल. परीक्षा ही TCS घेणार असून तुम्हाला माहीतच असेल की एक परीक्षा हे TCS किंवा IBPSच घेत असते. आपल्याला सर्व परीक्षा जे आतापर्यंत घेत आलेल्या आहेत TCS व IBPS, त्यामध्ये तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याचनंतर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आरक्षणाबाबत काय माहिती आहे काय नाही, मिसरकसाठी काय आरक्षण असणार आहे, लघुलेखकसाठी काय असणार आहे, त्याचनंतर वरिष्ठ लिपिकसाठी किती पदं आहेत, एकूण ओपनसाठी किती आहेत, OBCसाठी किती आहेत, SC STसाठी किती आहेत, हे सर्व माहिती आपल्याला या PDF open केल्यानंतर मित्रांनो आपल्याला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल किंवा आपल्याला PDFमध्ये मिळेल. तुम्हाला जे काही प्रश्न असतील, काय प्रश्न काय कसा फॉर्म भरायचा याबद्दल माहिती हवी असल्यास आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा, म्हणजे आपण फॉर्म कसा भरायचा याबद्दल व्हिडिओ ते माहिती देऊ. तर मित्रांनो.